नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. कल्याण येथे आयोजित केलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया ठाणे जिल्ह्यातील सर्वसाधारण सभेत ठाणे जिल्ह्यातील नवीन कार्यकारिणी निवडीबाबत संघटनेचे संस्थापक तथा अध्यक्ष संदीप काळे यांच्या आदेशानुसार कोकण मुंबई विभागीय अध्यक्ष अरुण ठोंबरे यांनी ठाणे जिल्हाध्यक्ष नवनियुक्त अध्यक्ष पदासाठी मंगल डोंगरे यांच्या नावाची सूचना मांडली असताना उपस्थित असलेल्या सर्वांनी डोंगरे यांच्या नावाला दुजोरा देत सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. मंगल डोंगरे यांनी 2-3 वर्षापासून व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेत प्रामाणिकपणे व मेहनत घेऊन संघटना वाढीसाठी सक्रियतेने प्रयत्न केल्यामुळेच त्यांना मुरबाड तालुका अध्यक्ष पदावरून वाटचाल सुरू केली होती. ती आज जिल्ह्याच्या विविध पदावरून आज अखेर पुन्हा एकदा सर्वानुमते बिनविरोध निवड त्यांची करण्यात आली. त्यांच्या निवडीबद्दल संघटनेत आनंदाचे वातावरण पसरले असून लवकरच त्यांच्या नेतृत्वाखाली उर्वरित जिल्हा कार्यकारिणी तसेच सर्व तालुका कार्यकारिणी व शहर कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांची निवड करून सक्रियतेने काम करणाऱ्या सभासद पत्रकारांना संधी देऊन ठाणे जिल्हा अग्रेसर कसा करता येईल यासाठी सर्वांनी सहकार्याने प्रयत्न करणार असल्याची माहिती सांगितली. तसेच यावेळी बदलापूर शहराध्यक्ष म्हणून कैलास जाधव यांना नियुक्तीपत्रही देण्यात आले. बदलापूर शहराचे नेतृत्व करण्याची संधी त्यांना देण्यात आली. कैलास जाधव हे गेल्या 5 वर्षापासून पत्रकारिता करत असून ठळक वार्ता हा चॅनल बदलापूर शहरात मोठ्या संख्येने ते चालवत आहेत. यावेळी माध्यमांशी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, कल्याण.
नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. व्हॉइस ऑफ मीडिया एक अशी संघटना जी पत्रकारांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला महत्वपूर्ण कार्य बजावताना पाहायला मिळते. खरं तर हा तोच पत्रकार असतो जो ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता समाजामध्ये एक महत्वाचा भूमिका मांडत असते. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून जर आपण पाहिलं तर पत्रकारांवरती होणारे हल्ले असतील किंवा पत्रकारांना गुंतवण्यात येणाऱ्या खोट्या केसेस असतील, याविरुद्ध व्हॉइस ऑफ मीडिया जे आहे ते नेहमीच आपल्याला पाहायला मिळते. आणि आज जर आपण पाहिलं तर कल्याणच्या शासकीय विश्रामगृहामध्ये एक महत्वाची अशी बैठक पार पडली. अनेक पदं देखील वाटण्यात आलेली आहे आणि एक महत्वाची जबाबदारी जी आहे ती पत्रकारांना देण्यात आलेली आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगल डोंगरे सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात एकंदरीत बैठकीचं स्वरूप काय होतं, पुढचं नियोजन कसं असणार आहे आणि काय ते आवाहन करणार आहेत. सर, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, व्हॉइस ऑफ मीडियाची आज या ठिकाणी बैठक पार पडली, काय एकंदरीत मुद्द्यांवरती चर्चा झाली?
खरं तर वरिष्ठांनी 2 दिवसापूर्वीच आम्हाला तसे आदेश दिले होते की महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी 35 जिल्ह्यांच्या निवडणुका ज्या आहेत नवनियुक्त्या झालेल्या होत्या आणि ठाणे जिल्हा हा पेंडिंगला होता. संघटनेचे सर्वेसर्वा असलेले राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संदीपजी काळे साहेब यांनी सांगितलं होतं की लवकरात लवकर कोकण आणि मुंबईचे विभागीय अध्यक्ष अरुणजी ठोंबरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्याची कार्यकारिणी पुन्हा नव्याने गठीत करण्यात यावी आणि त्या अनुषंगाने ठोंबरे साहेबांनी सूचना दिल्याप्रमाणे आज या ठिकाणी जिल्हा कार्यकारिणीच्या पुनर्नियुक्तीसाठी या ठिकाणी सभा आयोजित करण्यात आली होती. ज्या संघटनेमध्ये ठाणे जिल्ह्याची जी जिल्ह्याची कार्यकारिणी आहे, त्याच्यानंतर तालुक्याची कार्यकारिणी असेल, यांच्या नव्याने नियुक्त्या करण्यात याव्या असे आदेश देण्यात आले होते.
नक्कीच. जे नवीन पत्रकार आहेत, व्हॉइस ऑफ मीडियाशी जुळू इच्छित आहेत, त्यांना काय आवाहन कराल, कशा प्रकारे त्यांनी पुढे आलं पाहिजे?
खरं तर व्हॉइस ऑफ मीडिया ही जी संघटना आहे ही केवळ देशात नाही तर देशाबाहेरही 41 देशांमध्ये कार्यरत आहे. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र झटत आहे आणि पत्रकारांच्या मुलांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, विमा असेल, तुमचं घरकुल असेल, पत्रकारांसाठी महामंडळ असेल, अशा पंचसूत्रीचा विचार करून ही संघटना कार्यरत आहे. आणि नव्याने येणारे जे काही आमचे मित्र असतील त्यांनी अवश्य या संघटनेमध्ये सहभागी व्हावं. त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय अत्याचार होणार असेल किंवा होत असेल तर त्या ठिकाणी आम्ही अगदी ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर तोच पत्रकार असतो जो जनतेसाठी जनतेचा आवाज बनतो, परंतु त्याचा आवाज जो आहे तो नेहमीच दाबला जातो आणि त्याच आवाजासाठी व्हॉइस ऑफ मीडिया जे आहे ते नेहमीच आपल्याला एक पाऊल पुढे म्हणून पाहायला मिळते. संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरात आपल्याला ही संघटना पत्रकारांसाठी एक पाऊल पुढे पाहायला मिळतात. मग त्यामध्ये पेन्शन असतील किंवा घरकुल योजना असतील, यासाठी देखील व्हॉइस ऑफ मीडिया जी आहे ती आपल्याला नेहमी सतर्क पाहायला मिळते. आज या ठिकाणी एकंदरीतच पाहिलं तर एक सभा झाली, एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये येणारं नियोजन जे आहे व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून त्या संदर्भात देखील अनेक विषयांवरती सकारात्मक चर्चा झाली. तुर्तास इतकंच. व्हिडिओ राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, कल्याण.